परभणी जिल्हा परिषद या ठिकाणी बोरगाव बुद्रुक अंतर्गत बेडकी तांडा या गावचे रहिवासी या ठिकाणी आपण बघू शकता, या गावचे विद्यार्थी पहिली ते चौथी या वर्गामधले विद्यार्थी आणि त्यांचे पालक, जे पालक आज रोजगार करून आपल्या पोट भरतात ते पालक आज दिवसभर या ठिकाणी जिल्हा परिषद परभणी या ठिकाणी धरणे आंदोलनावर बसलेले आहेत. त्याचं एकमेव कारण म्हणजे काय? कारण म्हणजे मुलांना शिक्षण, जे प्राथमिक शिक्षण आपण म्हणतो दोन हजार नऊच्या कायद्यानुसार जे सरकारनं आपल्याला द्यायला पाहिजे ते सरकार आपल्याला तो का शिक्षण देत नाही. या कारणासाठी आपण या ठिकाणी बोरगाव बेडकी तांडा या गावचा एक रहिवासी म्हणून मी या ठिकाणी या स- संपूर्ण गावकऱ्याच्या वतीनं प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी एक गोष्ट सांगू इच्छितो. आम्ही दोन हजार बारा पासून माननीय जिल्हा परिषद या ठिकाणी वारंवार निवेदने दिलेली आहेत. त्या निवेदनामध्ये त्यांनी एकाही असं आम्हाला कुठं असं आश्वासन दिलेलं नाही की ज्यामध्ये आम्ही त्यांच्यावर विश्वास करू की आज ना उद्या आपली शाळा होईल गडे, म्हणून आम्ही आता यांच्यावर विश्वास ठेवणार नाही. आम्ही इथं यायचं एकमेव कारण म्हणजे आमच्या आमच्या गावात प्राथमिक शाळा नाही आणि जी शा ज्या शाळेमध्ये विद्यार्थी शिकत होते ती शाळा आहे दुसऱ्या गावामध्ये, जे ज्या जे अंतर आहे एक किलोमीटरपेक्षा जास्त, आणि आम्हाला त्या शाळेमध्ये एक पाच सहा दहा वर्षाच्या मुलांना त्या शाळेमध्ये जायला नैसर्गिक अडचणी आहेत. नैसर्गिक अडचणी म्हणजे काय, दोन ओढे आहेत, त्या ओढ्यामधून दोन हजार सहा साली एक आमचा लहान मुलगा वाहून गेलेला आहे. याची जबाबदारी कोण घेणार आहे? या सरकार त्याचं कम्पेन्सेशन देणार आहे का? त्याची आम्हाला सरकारने दखल घेतली का? नाही घेतली. त्याच्यामुळं आम्ही आता आमच्या गावकरी जागा झालेला आहे आणि त्या गावकऱ्यांनी या ठिकाणी ठिय्या आंदोलनाचा प्रस्ताव माननीय जिल्हा परिषद आणि एस पी ऑफिस यांच्याकडे पूर्व दिलेला आहे आणि त्यानंतर आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. आम्ही वारंवार दिलेले आहेत, आम्ही आलेलो आहोत. साहेबांनी आम्हाला शिक्षण अधिकाऱ्यांनी लेखी प्रस्ताव देतो अशी आम्हाला तोंडी सांगितलेलं आहे आणि ते प्रस्ताव लिहिन लिहून घेण्यासाठी गेलेले आहेत. आणि आम्ही या ठिकाणी सी ओ मॅडम यांना भेटण्यासाठी आलेलो होतो, पण सी ओ मॅडम रजेवर आहेत, त्यां ते सध्या बाहेरगावी आहेत, त्याच्यामुळं आम्हाला त्यांना भेटणं झालेलं नाही, शक्य झालेलं नाही. म्हणून आम्ही आम्हाला शिक्षण अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही लेखी तुम्हाला देऊ, जर निकषामध्ये बसली तर शाळा देतो आणि नाही जर बसली तर आम्ही तुमच्या मागण्या वरपर्यंत पोहोचू. पण आम्ही वर शिक्षण मंत्र्यापर्यंत जाऊन त्यांना विचारपूस केली असता त्यांनी आम्हाला म्हणले की आम्हाला जिल्हा परिषदेकडून अशी एकही प्रस्ताव आलेला नाही की ज्यामध्ये आम्हाला तुमच्या तांड्यामध्ये शाळा मागणी केलेली असं दिसून येईल. आणि त्यानंतर शिक्षण मंत्र्यांनी जेव्हा सी ओ मॅडमला फोन केला तेव्हा मॅडमनी म्हणल्या की देते देते, आणि तेव्हापासून पंधरा ते वीस दिवस झाले, तेव्हापासून कोणीही प्रस्ताव वर पाठवलेला नाही. त्याच्यामुळं आम्ही आज या ठिकाणी विद्यार्थ्यांना आणि आमच्या महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना घेऊन या ठिकाणी आम्ही ही आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
जिल्हा परिषद कार्यालयावर शिक्षण हक्काचा हक्क दोन हजार नऊ या नियमाने बेडकी तांडा तालुका पालम येथील चाळीस विद्यार्थी आणि संपूर्ण दोनशे गावकरी शिष्टमंडळ घेऊन आज जिल्हा परिषदच्या शिव मॅडमकडे, एस पी साहेबाकडे आणि जिल्हा अधिकाऱ्याकडे निवेदन घेऊन आलेलो आहोत. शासनाला वारंवार विनंती करून गेल्या दोन महिन्यापासून ते दोन ते अडीच महिन्यापासून एकही मुलगा शाळेत गेलेला नाही आहे. इथून पुढे आम्हाला शासनाला एकच विनंती आहे की जर शासनाने पंधरा दिवसात शाळाला शाळेला शिक्षक आणि शाळेला शाळा मंजूर नाही केली तर याचा वंचित बहुजन आघाडी जिल्हा सचिव या नात्याने मी त्यांना जाहीर पाठिंबा देतो आणि शाळा नाही मंजूर केली तर यांची दखल आम्ही आमचे राष्ट्रीय नेते अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांना हे करून आणि पुढील
आम्ही शासनाला वारंवार तात्काळ निवेदन देऊनही आम्हाला शाळा मिळत नाही, त्याच्यामुळं आज आम्ही इथे आंदोलन केलेलं आहे. आमचे विद्यार्थी आज रोजी घरी आहेत, तरी पण शासन दखल घेत नाही. श्रमिक यांना आम्ही एक एक दोन हजार दो एक पंच एक एक दोन हजार पंचवीस रोजी आम्ही प्रस्ताव दिलेला आहे, तरी आमचा प्रस्ताव शा शासन आणखी दखल घेतलेला नाही.